अविनाश शेठ धनवे आणि बाळाजी फाले यांचा सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. अहो कोपरा पुढं पुढं जायला लागला हो. अहो माग सुद्धा सावली, ऐका की हो. अरे गाववाले तिकडून दगडी आणावं यांना. सुटला सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये 5 गाड्या पळतात. 5 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालवली. कुणाच्या नशिबी तिसऱ्या सेमीचा मान आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ अतिशय सुंदर आणि आड्याल भैया आणि पड्याल सुंदर अशी लढत झाली.
सगळ्यांना वाटत होत माझीच गाडी बसणार, परंतु तिसरा पाठीमागून आला आणि खेळ करून गेला. घ्या पंचा निकाल घ्या आणि सेमी 4चे बैलगाडी मालक गाड्या वळवा.
अहो आम्ही सांगून ऐकणार तुम्ही दगडी ढेकळं आहेत की खाली कशाला आहेत? हा सोड घ्या. हा निकाल घ्या सेमी 3चा. सेमी 4 लावून घ्या. सेमी फायनल 4 मध्ये 1ला प्रशांत संभाजी देडगे खडक वाचला, 2ला बाळूमामा प्रसन्न शिवाजी पवारे मामा वैभव.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी अरुण सेठ साहेबराव खराबी खेळ.